नमस्कार मित्रांनो, मराठी रेलटेलवरती आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मराठवाड्यातील एक ऐतिहासिक क्षणाबद्दल बोलणार आहोत. जवळपास 25 वर्षांपासून बीडकरांनी उराशी बाळगलेले रेल्वे प्रवासाचे स्वप्न आता खऱ्या अर्थाने पूर्ण होत आहे. होय, 17 सप्टेंबर या विशेष दिवशी बीड ते अहिल्यानगर रेल्वे मार्गावरती पहिली गाडी धावणार आहे. हा दिवस तसाही खूप खास आहे, कारण 17 सप्टेंबर हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन असून याच दिवशी आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचाही वाढदिवस आहे. त्यातच बीडकरांच्या रेल्वे प्रवासाची सुरुवात होत असल्यामुळे आनंद द्विगुणित झालेला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि बीडचे पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या डेमू रेल्वे सेवेचा शुभारंभ होणार आहे. सध्या या प्रवासासाठी साधारण 40 रुपयांचा तिकीट दर विचाराधीन आहे आणि अधिकृत दर लवकरच जाहीर होणार आहे. या प्रोजेक्टची एकूण लांबी 261 किलोमीटर असून जवळपास 1822 हेक्टर जमिनीचे भूसंपादन झालेले आहे व तब्बल 4805 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंट प्रत्येकी 50% म्हणजे सुमारे 2402 कोटी रुपयांचा हिस्सा उचलणार आहेत. या मार्गावरती 130 रेल अंडरब्रिजेस, 65 रेल ओव्हरब्रिजेस, 65 मोठे ब्रिजेस आणि तब्बल 302 छोटे ब्रिजेस बांधले जात आहेत. ऑपरेशनल स्टेटस पाहता ऑगस्ट 2024पर्यंत 132 किलोमीटरचा अहमदनगर ते इगनवाडी हा पूर्ण झालेला आहे आणि तो ऑपरेशनल आहे. यामध्ये आष्टी ते अमळनेर सेक्शनचाही समावेश आहे, ज्याचे उद्घाटन 2024च्या सुरुवातीला झालेले आहे. तर वडवणी ते परळी हा 61 किलोमीटरचा टप्पा 2026पर्यंत होण्याची शक्यता आहे. या मार्गाची पूर्तता झाल्याच्यानंतर मराठवाड्यातील व्यापार, उद्योग आणि रोजगाराला मोठी चालना मिळेल. कनेक्टिव्हिटी सुधारल्याने स्थानिक अर्थव्यवस्थेत नवा उत्साह निर्माण होणार आहे. सुरुवातीला ही सेवा डेमूवरती चालेल, परंतु रेल्वे प्रशासनाने दुसऱ्या टप्प्यामध्ये इलेक्ट्रिक रेल्वे सुरू करण्याचे ठरवलेले आहे. इलेक्ट्रिफिकेशन हे बीडपर्यंत जवळपास पूर्ण झालेले आहे. मात्र अजून एक महत्त्वाचा प्रश्न शिल्लक आहे, तो म्हणजे बीड ते अहिल्यानगर दरम्यान सिग्नलिंग सिस्टीम अजून पूर्ण झालेली नाही. सध्या 168 किलोमीटरचे अंतर पार करण्यासाठी या रेल्वेला 5.5 तासांचा कालावधी लागणार आहे आणि त्या दरम्यान ती 16 स्थानकांवरती देखील थांबणार आहे. सिग्नलिंग सिस्टीम पूर्ण झाल्यावर ट्रेनचा वेग वाढेल आणि प्रवासाचा वेळसुद्धा कमी होईल. यामुळे प्रवाशांचा अनुभव अधिक सुखकर आणि सोयीस्कर होईल. तर मंडळी, हा होता बीड अहिल्यानगर रेल्वेबद्दलचा संपूर्ण आढावा. या रेल्वे मार्गामुळे फक्त प्रवासच नाही तर संपूर्ण मराठवाड्याचा विकास गतीने होणार आहे. तुम्हाला काय वाटतं, सिग्नलिंग सिस्टीम आणि इलेक्ट्रिक ट्रेन सुरू झाल्याच्या नंतर हा प्रवास किती वेगवान होईल? तुमचे विचार आम्हाला नक्की कळवा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.